Audio Jungle.
दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी एपीएमसी वाहतूक विभागाचे पोलीस उपनिरीक्षक बळीराम घंटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सामंत माध्यमिक व ज्युनियर कॉलेज तुर्भे येथे इयत्ता दहावीच्या चार वर्गातील दीडशे विद्यार्थ्यांना वाहतूक नियम पाळणे तसेच त्यांच्या पालकांना वाहतुकीच्या नियमाचे पालन करण्याबाबत सूचना देऊन वाहतूक नियमाबाबत प्रबोधन करण्यात आले. अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास देऊ नका असेही त्यांनी नागरिकांना आवाहन केले. तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष दशरथ चव्हाण साहेब यांच्याकडून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे बोधचिन्ह असलेले घड्याळ, समर्थ गावकरीची डायरी आणि आदर्श इंजिनिअरिंगचे किचन आणि पेन देऊन एपीएमसी वाहतूक विभागाचे पोलीस उपनिरीक्षक बळीराम घंटे साहेब यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी समर्थ गावकरीचे मंत्रालय मुंबई प्रतिनिधी विष्णू बुरे, कॅमेरामॅन कॅवेरी जेना, सिनियर रिपोर्टर जास्मिन बालन उपस्थित होत्या.
सर, काय सांगाल, काल कुठल्या शाळेमध्ये कार्यक्रम होता आणि कसल्या संदर्भात आणि काय काय त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे तुम्ही?
आम्ही नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाअंतर्गत एपीएमसी वाहतूक शाखेअंतर्गत सामंत माध्यमिक व ज्युनियर कॉलेज येथे जाऊन विद्यार्थ्यांना वाहतुकीच्या नियमांबाबत प्रबोधन केलं. आम्ही वाहतुकीच्या नियमाच्या अनुषंगाने की लहान मुलामध्ये, अल्पवयीन मुलामध्ये, विद शालेय विद्यार्थ्यांमध्ये गाडी चालवण्याचे प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आम्ही प्रत्येक शाळेमध्ये जाऊन असे उपक्रम घेत राबवत असतो. शाळेमध्ये जाऊन आम्ही विद्यार्थ्यांना विना लायसन गाडी चालवणे, विना हेल्मेट किंवा वाहतुकीच्या सर्व नियमांचे पालन करण्यासंदर्भात मार्गदर्शन करतो. तसेच त्यांना त्यांच्या कुटुंबियांना सांगण्यासंदर्भात मार्गदर्शन करतो. मुलांनी जर वडिलांना किंवा घरच्यांना सांगितलं तर त्यांच्यामध्ये फरक पडतो. त्यामुळे आम्ही प्रत्येक शाळेमध्ये जाऊन वाहतुकीच्या नियमनाबाबत मुलामध्ये जागरूकता व्हावे, नागरिकामध्ये जागरूकता व्हावे म्हणून आम्ही मार्गदर्शन करतो. तसं काल पण आम्ही जाऊन केलेलं आहे.
आता नवी मुंबईमध्ये पण खूप ठिकाणी आता कॅमेरे लावलेले आहेत, पण काही नागरिकांचा गैरसमज होतो, गाडी चालक असतात की इथं ट्रॅफिकवाले नाहीत, आपण सिग्नल तोडून जाऊया, त्यामुळे ॲक्शन होऊ शकतो, कारण जो दुसरा सिग्नल आहे तो सुटतो आणि हा मध्येच जातो, त्यामुळं कुठेतरी ॲक्शन होण्याची शक्यता. तर काय सांगाल, ते कॅमेऱ्यापासून सुटका आहे का त्या लोकांना?
असं लोकांचा गैरसमज आहे. आता प्रत्येक ठिकाणी कॅमेरे, सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत आणि ते ॲटोमॅटिक सी सी टी V कॅमेरे आहेत. जर कोणी नियमाचं उल्लंघन करत असेल, तिथं ट्रॉफिक पोलीस नसेल तरीसुद्धा, परंतु त्यांना फाईन हा आकारला जातो. सी सी टी व्हीमार्फत त्यांना दंड आकारला जातो. त्यामुळे कोणीही अशा गैरसमजमध्ये राहू नये. सिग्नल यंत्रणा पूर्ण कार्यान्वित आहे आणि सी सी टी व्ही प्रत्येकावरती असल्याने, सी सी टी व्ही असल्यामुळे सर्वांना फाईन हा आकारला जातो.
सर, आता पावसाळ्याचं सीझन चालू झालं आहे, तर सर्व गाडी चालकांना काय सांगाल, कुठल्या कशा प्रकारची चालकांनी काळजी घेतली पाहिजे?
पावसाळा सुरू झाल्याने पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात ट्रॉफिक होतं आणि त्याच प्रमाणात वाहतूक, ज्यावेळेस आपण प्रवास करतो, गाडी वाहन चालवतो, त्यावेळेस पावसाळ्यामध्ये सावकाश वाहन चालवावे, वाहतूक नियमाचं पालन करावं, हेल्मेटशिवाय गाडी चालवू नये व सिग्नलचा पूर्णपणे वापर करून सुरक्षित वाहतूक वाहन चालवावे ही आमची ए पी एम सी वाहतूक शाखेतर्फे तसेच नवी मुंबई वाहतूक विभागातर्फे नागरिकांना नम्र विनंती आहे.
सर, आता शेवटचा प्रश्न आहे. आता पुण्यामध्ये जो ॲक्सिडेंट झाला, अल्पवयीन मुलांना गाडी चालवायला दिली, कुठले त्यांना हे नसतं की आयडिया नसते गाडी कशी चालवायची, काय झालं तर मोठा ॲक्सिडेंट होतो, त्यांना सर्व फॅमिलीला त्रास होतो. तर सर्व नागरिकांना काय सांगाल जे अल्पवयीन मुलांना गाडी चालवायला देतात?
सर्व नागरिकांना माझी तर पोलीस विभागातर्फे ही विनंती आहे की आपल्या पाल्याला किंवा आपल्या अल्पवयीन मुलाला ज्यांच्यावर लायसन नाही किंवा अठरा वर्षाच्या आतमधले त्यांना गाडी चालवण्यास, वाहन चालवण्यास देऊ नये आणि आपण ज्यावेळेस वाहन चालवतो त्यावेळेस सर्वांनी हेल्मेट परिधान करावं, वाहतूक नियमांचे पूर्णपणे काटेकोरपणे पालन करावे, जेणेकरून अपघात होणार नाही व कोणतेही कुटुंब उघड्यावर पडणार नाही.